नमस्कार. आपण कायम शिवचरित्रातल्या जाणत्यांसोबत, शिवचरित्रातील चाहत्यांसोबत संवाद साधत असतो. तसंच आपण योगेश्वर आणि युगप्रवर्तक या पुस्तकावरती काम केलेलं आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना भगवान श्रीकृष्णांची आत्मसात केलेली नीती असेल, राज्यकौशल्य असेल, त्याच्यासोबतच छत्रपती शिवराय हे कर्मानी भगवान श्रीकृष्णांच्या किती जवळ गेले होते याच्यावरती आपण चर्चा, संवादात्मक शिवचरित्रावर चर्चा करण्यासाठी ऋतुराजजी तळणकर यांना भेटत आहोत. नमस्कार ऋतुराजजी.
नमस्कार ऋत्विकजी. तर प्रथमतः श्रीकृष्ण जन्मभूमीचा इतिहास काय ते त्याबद्दल थोडी माहिती द्या.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांची जी जन्मभूमी आहे त्याच्यावरती आजसुद्धा मस्जिद उभारलेली आहे. आणि आजसुद्धा आपण बघतो की यवनांच्या आक्रमणाखाली गेलेली जी जन्मभूमी आहे, भगवान श्रीकृष्णांनी जिथे जन्म घेतला म्हणजे आज आपण तिथे पूर्णपणे मशीद बघत आहोत. आणि असं सांगतात, आपण इतिहासाचा ज्यावेळेस अभ्यास करतो की असं आपण बघतो की भगवान श्रीकृष्णांच्या त्या कालखंडामध्ये बेड्या बांधल्या होत्या. वसुदेव आणि नंदकी, ती ज्याची माता आहे भगवान श्रीकृष्णांची, की त्यांच्या हातात बेड्या होत्या. असं काही नाही आहे, नजर कैदेत त्यांना ठेवलं होतं आणि ते कारागृहच होतं. आणि असे 8 कारागृह भगवान श्रीकृष्णांना जन्मताच पार करावे लागले. आणि ती जी आज आपण जन्मभूमी बघतोय त्याच्यावरती यवनांचं भयंकर आक्रमण झालं. आणि प्रथमतः खूप पहिल्या कालखंडापासून म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या कालखंडापासून जो इतिहास आपण पाहत आलेलो आहोत की जिथे भगवान श्रीकृष्णांचंच मंदिर होतं त्याच्यावरती आक्रमण झाण्यात आलं. अनेक इस्लामी सत्ताधीशांनी त्या भूमीवरती आक्रमण केलेलं आपल्याला दिसतं. आणि भगवान श्रीकृष्णांनी जिथे जन्म घेतला त्याच्यावरती पूर्णपणे मशीद करण्यात आली आणि हिंदूंच्या आस्थेवरती, हिंदूंच्या हृदयस्थानावरती प्रचंड असा घाला घालण्यात आला. हा त्या जन्मभूमीचा इतिहास आहे.